कडक कपडे कोणाचे कडक कपडे? हा?
माझी कडे कपडे मी घालून फिरणार.
हे बघाल हे करल पालतं उताना होईल, आलत पालत उताना होईल.
आणि मग तुला नुसतं आयतं खाय द्यायचंय आयतं खाय पाहिजे काय?
काय मी इथंच बसून खाणार. कोण मला काय करतंय बघती, इथंच बसून खाणार तुमचे जीव.
काय खाणार? हा उठ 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 की.
इसकन बिग फिरत नाही, काय झालं
आई बापाला फोन करून सांगितलंय, आज बोलवून घेतलंय, माझ्या भावाला सांगितलंय, त्या बायकोला सांगितलंय, इथं शेजारच्या माणसांना सांगितलंय नवरा हातानं करून खा. तुला मी सांगायला सांगितलं होतं का? हा कुणाला तरी मी तुझ्याबद्दल एक शब्द कुणाला बोललोय का?
कुणाला विचारलं सांगायला का? विचारल्यावर सांगायला का?
विचारल्यावर सांगायला नको का म्हणजे?
हमरी तुमरीवर कसं येत आहे तोंडाला लगेच?
हा आमरे तुमरे म्हणजे हा या डांबा संग दाबीन अशीच कळत नाही का?
काय कळत नाही?
तू मला नुसतं 3-4 वेळा भात करून दिला, मी कुणाला म्हणलं बायको मला घरात जेवाय देत नाही, नुसता भात देते?
कुणाला नाही म्हणला.
कुणाला बोललोय? आणि एक पुरावा, आणि तू लगे रात्री हातानं करून खाल्लं नाही तर तू सगळ्यात जगजाहीर केलं काय? हा तुला तुझ्या आई बापानं असलंच वळण लावलं काय?
मग केलं
इकडलं तिकडं आणि तिकडलं इकडं नुसत्या चाड्या लावाय, काड्या उडून पेटवायला, बाकीचं काय काम नाही का?
काय? कशात चाडी लावली? कशाची गाडी लावली? काय पेटवलं?
हा तुला सांगायचं कोणी सांगितलं होतं यांना?
काय पेटवलं? काय झालं सांगितलं म्हणून?
काय झालं सांगितलं म्हणजे?
हा
तू पण सांगितलंस का? कारण काय? तुला मी करून मागितलं होतं, तुला काय दे म्हटलं होतं? मग तू ह्यांना बोलली कशा पाय?
काय बोलली कुणाला?
काय बोलली म्हणजे? ताईला पण सांगितले रात्री मी केलेलं स्वयंपाक काल सकाळचा खाल्ला नाही, हातानं करून चपात्या खाल्लेल्या.
मग ह्यात काय झालं?
यात काय झालं म्हणजे?
खाल्लं नाही म्हणूनच सांगितलं ना.
हा मी तिला सांगितलं बायको मला जेवाय देत नाही, नुसता भात करून दे ठेवती खा म्हणते. मी सांगितलं तुझी काय राहील मग?
मग ना नव्हतं तेव्हा केलं ना,
हा नव्हतं तेव्हा केलं म्हणजे?
मग सांगितलं का लोकांना सांगितलंय?
तू सांगायचं कशाला? बाकीचं फालतू बोलणं लाखाला सांगितलं आणि हे केलं.
मग एवढं वाईट वाटतंय तर मग केलं खायच होतं ना, खाताना करून खा.
दे टाकून तिकडे कुत्र्याला.
आगात मस्ती तर नाही, कुत्र्याला टाकून दे म्हणून.
तू माझं डोकं फिरवू नको.
कशाने डोकं फिरवू?
काय डोकं जर फिरलं ना काय करीन पत्या बी लागू देत नाही.
कशानं? अरे काय राहिलंय करायचं तर? काय ठेवलंय तुम्ही?
काय राहिलंय करायचं?
काय ठेवलंय करायचं? काय राहिले शिल्लक बाकी अजून तुमची?
तू मस्ती करू नको.
कोणी मस्ती करतय?
तुला त्यांना सांगितलं ना त्यांच्यापाशी जाऊन राहायचं तू, ज्याला ज्याला सांगितलंय तिथं.
कुणापाशी?
माझ्या घरात थांबू नको, मी काय बी करीन इथं.
मनाचा मालकच आहे ना.
मनाचा मालक आहे, तुला कोणी सांगायला सांगितलं होतं? हा
ढकला ढकली केल्याशिवाय हे लागला मला डाम. ढकला ढकली केल्याशिवाय तुमचं काय पोट भरत नाही.
ढकला टाकली म्हणजे तुला घरातनं बाहेर काढलं होतं तरी पण अंदाजी कुठं खपाई म्हणून घरात घेतलं, पण तुझी चाल जात नाही.
तुला गोडीनं बोलून बघितलंय, सगळे कुठं सगळं झालंय, पण सुधारायची लक्षणं नाही ती तुझी.
तुमची लय येते हो.
माझ्या असू दे, मी हाय त्या पद्धतीत लय चांगला आहे, पण तू नुसत्या त्या पिठावर रेगुट्या ओढून तू बिन उपयोगाचे.
कशात चांगला आहे? हो ना, जगातल्या सगळ्या बायका आयत्या तेवढ्या आयत्या पिठावरच रोगोट्या उडते त्या नवऱ्याच्या जीवावरच.
हा,
त्या त्या काय काम कष्ट काय करतच नाही त्या.
तुझ्यासारख्याच असतेले ती
काय तुझ्यासारखे असलेल्या म्हणजे
नवऱ्या घरावर टेंबा ठेवायला.
कशात ठेवलं तुमच्या घरात टेंब?
हा, तुम्हाला बाजार आणून देतोय, सगळं पाहिजे ते देतोय, आणि मला करून तुम्ही काय घालताय?
कशात ठेवलं? मग काय माझ्यावर उपकार करताय का? देतोय देतोय, हा उपकार करताय का मला तुम्ही?
मला करून काय घालताय?
काय नसलं काय घालावं?
देत नाही म्हणजे हाताने करून खाल्लं तर लगेच चार माणसं चव्हाटा पिटत फिरतेस तू. तुला काय सांगायचं? तुला घरी काय गुन्हानं खाऊन घरचं बघा येत नाही का?
मी कुठे गेले नव्हते काय?
नाही, सगळी माणसं तुझ्या दारात आलती, कसं काय त्यानं केलं, कसं कसं खाल्लं, काय काय केलं होतं, हा विचारायला झाली होती काय?
ते नारडा फाटल
माझं नरड फाटू दे नाही, आवाज बंद पडू दे नाही, मी मरू दे, तुला काय घेणं देणं आहे?
एवढं माझ्यापाशी ओरडा, एवढा आवाज फाटत पण माझ्यापाशी ओरडायची काय गरज आहे? एवढी लाज वाटते तर नीट राहावं ना मग.
हा, तुझ्यापाशी कशाला नीट राहायचं आहे? येऊ दे तुझ्या आई बाप यायची ती ना आज, तुला दाखव तू त्यांच्या संग, बघ तू त्यांच्याकडं.
कोण कोणाला हाकलतंय बघा की, कळतंय वेळ आल्यानंतर मग.
हा, अरे पाकड्याचं घर आहे, कोण काढणार आहे? जे दारात येईल त्याला फोकळून काढीन मी.
कोणाला सासू सासऱ्याला फुकून काढायचं का?
काढणार कोणाच्या येते कोण?
हा?
त्यांची आडमुठी ही असली, दुसऱ्या काळात धोंडा बांधला ही असला.
हो, त्यांना
हा,
तुमच्या गळ्यात धोंडा बांधला वे तुमच्या गळ्यात, तुम्ही दुसऱ्याच्या घरात पेटवली तेव्हा
त्यांना काय हे होतं का नव्हतं तेव्हा ह्याला यायचं आहे, त्यांना नाही तर ह्याला कुठं यायचं आहे? आणि त्यांचं बी एकच फॉर्म, खडं पाणी पिणाऱ्या पिऊन पडणाऱ्या माणसाला काय बोलायचं?
एवढी लाज वाटते ना तर नीट राहायचं.
हा
एवढी बोललेली दुसरी लाज वाटते ना आपल्याला, आपल्याला बाई एवढं बोलते ती तर आपण पण नीट राहावं, जरा सुधरावं, काय तर आपल्यात सुधारणा करावं.
हा, अरे बोलणाऱ्याला सुधारले ती काय विचार आधी त्यांना.
हा बोलण्यात आपल्या कोणाचे कपडे हा
माझीकडे कपडे मी घालून फिरणार आता. अरे तुमच्यासारखी दोन सांभाळूस तर
बिघडलंय काय कुणा तर डोक्यावर परिणाम झालाय, परिणाम परिणाम झालाय, मेंटल झालाय ही टकुर, त्यामुळे तर हा टकुर झालंय मेंटल, पाक ढकला ढकली करते काय करते, किंमत ठेवती म्हणून जरा नीट राहाय शिका काय म्हणून म्हणलं माझी किंमत काय नाही.
अरे चक्रमा माझं होती ही कुठं शान आहे हो. तुझीच किंमत काय नाही, तू दुसऱ्याची काय ठेवते? हा, तुला चाडे लावणी सोड काय येतं का?
कुणाची लावलं साडी म्या?
माझीच लावली, रातचीच लावली.
काय तुम्हाला म्हणली अशी केलेलं खा म्हणली नुसतं काय म्हणली तुम्हाला?
हा,
चांगलं सांगितलं ना त्यांनी, सांगणाऱ्याने चांगलं सांगितलं ना, केलेला खा असं अडणी करू नकोस म्हणली ना.
आणि का काय केलेलं खायचं नाही ती म्हणली.
हा मग काय म्हणली?
ती म्हणली तू तो हातानं करून खा, पण तो चपाती नीट केली नाही म्हणून तुझी बायको हसून हसून सांगते तुमच्या भावानं भारताला नकाशा काढला, ते बी मधनं निघाला तुटून, त्याला सगळी धपाट्यात बुळकच पाडून ठेवली ती. करा येत नाही, कुणी करायला सांगितलं होतं? चांगल्या पिठाचा नाश केला.
मग काय केला?
हा,
ती खाल्ली तर का कुत्र्याला टाकली ना तुम्ही चपाती?
अरे मी कसलं बी खाऊ दे, तुला मागितलं का करून?
ए हला इथून जावा.
हा? कोणाला हाला म्हणती? बाहेर निघायचं बघ.
सारखं इसकन डसक इसकन डसक लावते तर नुसतं करते तर या येऊन काय बिग फिगड काय म्हणावं.
हा, मी बिघडलोय, डोक्यावर पडलोय, तू तर शानी आहे ना.
आ काम करायला येत नाही.
चल ये.
बाहेर ना आलं की माझ्या सगळं तोंडात.
हा चल बाय, एक काम करू, शेतात काम करू घे, चल.
कुणाची घराच्या आहे ते बघाल की करल पालतं उताना होईल, आलतं पालतं उताना होईल.
आणि मग तुला नुसतं आयतं खाय द्यायचंय, आयतं खाय पाहिजे काय?
काय मी इथंच बसून खाणार. कोण मला काय करतंय बघती.
काय खाणार खायला?
इथंच बसून खाणार.
दोन लेकरं आहे ती, विचार कर जरा, घर जाळू नको, तो कराय पाहिजे.
कुणी कुणी विचार करायचा? कुणी विचार करायचा? म्या
सगळं आयतं आणून देऊन चावे घेऊन फिरतीच काय? आगा असल्या चावे मी ढीगभर आणीन, ढीगभर आणीन, ढीगभर.
तुम्हाला देते गे. नाही नाही, तुम्हाला देते म्हणजे पिऊन यायला आणि पडायला, पिऊन येऊन शिना पडायला देते की चाव्या तुम्हाला.
हा, पिऊन येऊन पडायला.
तुम्हाला सोनं सुद्धा पुरं नाही घेवा, सोनं सुद्धा पुरं नाही. इतका पाक वायफळ झाला या.
आणि मॅच केलेला आहे, मॅच केलेला आहे.
आ म्याच केलेला आहे.
हो,
एकटंच करताय तुम्ही, आम्ही कोण काय करत नाही, आमचा कोणाचा वाटा नाही.
काय नाही, तुम्ही नुसता आयतं बाजार आणलेला करून खायचं, पंखा लावायचा आणि झोपायचं, बाकीचं काय देत नाही.
आ काय ते मग बिघडलाय पाक पाक पाक. काय नाही खादगीच मापा काढता यावं.
हा, जावं बी जरा रानात, अर्धा दावा फेवर करावं.
एक तर सणाशी दिवस आहे. पडाय पालता उतारा व्हावं जाऊन आपण स्वतः.
हा, मग इथं उताना पाटानं कशाला होती, मग तिथं हो की.
हा आपण जायचं, आपलं रान आहे, आपल्या नावावर आहे, आपल्या आपण बघायचं, दुसऱ्याला कशाला सांगायचं.
हा, आता इथनं खाचेल का?
सगळं तुमचं आहे ना.
इथनं खाचेल का?
तुम्ही काय म्हणला माझं आहे, माझं आहे म्हणला ना, मग तुमचं आहे ना, तुमचं तुम्ही बघा.
अगं इथनं खाचेल का आता? हा खा आता, इथनं पुढं खा, खा इथनं पुढं.
आ नाही आणलं ना, नाही आणलं तर नाही आणलं.
आता घरात आण तू बाजारात, खा करून. जेव्हा लोकांत कामाला जाशील तेव्हा तुझ्या अक्कल ताब्यावर येईल.
काय बा काम केलेलं कोण मरत नसतं.
हा,
काय तसलं भ्या मला घालू नका.
तुझ्या ती एवढी कवतच नाही ना, लोकांत जाऊन काम करायची आणि चार पैसे आणायचे नाही.
कवात कशी नसती. तुम्हाला काय वाटतंय काय?
घरचं होत नाही म्हणल्यावर तू लोकांत काय मजुरीला जायचे?
घरचं सगळं होतंय.
तुला आयत्या पिठावरले रे कुठे वाढण्याशिवाय तुझ्या आई बापानं काय शिकवलंच नाही, आणि दुसरं तुला येत पण नाही काय.
आई बापाचं नाव काढल्याशिवाय तुमचं जीवत नाही.
हा, अगं स्वतः शेतीत लोक तुटून पडते, ते करोडानं उत्पन्न काढते ते.
आम आम जीवत नाही तुमचं. नवा तुमच्याला आपण तर सुज्ञान लागतलंय.
काय एकला नाही फवारा मार, दार धर,
सकाळचं जायचं, संध्याकाळी घरी यायचं. कुठं पडता ना कुठं जाता माहित आहे का मला?
कुठं का बी पडना, तुझं काम नाही का? किरकोळ शेती आहे, ध्यान ठेव बघाव. इथं खायचं आणि पडायचं कसं इथं येतंय पंखा लावून.
तुमचं आहे ना.